विविध मागण्यांसाठी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरोग्य कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन. महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे काम करणारे आरोग्य कर्मचारी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहेत. त्यामुळे रुग्णालयातील योजनेच्या कामावर परिणाम होण्याची शक्यता आहे. मागण्या मान्य होईपर्यंत दररोज सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत धरणे आंदोलन केलं जाणार आहे. महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीनं या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून बारा फेब्रुवारीपासून बेमुदत संपाचा इशारा दिला होता. त्यानंतर राज्य आरोग्य हमी सोसायटी अधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीत मागण्यांसंदर्भात निर्णयासाठी अठरा फेब्रुवारीपर्यंतची मुदत देण्यात आली होती. मात्र ती मान्य न झाल्यामुळे त्यांना उपोषणाला बसावे लागले.
महाराष्ट्र राज्य मित्र कर्मचारी संघ आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज महाराष्ट्रातले सगळे आरोग्य मित्र बेमुदत संपावर गेलेले आहेत. यांच्या ज्या मागण्या आहेत त्या गेल्या दहा बारा वर्षापासून या सगळ्या आरोग्य मित्रांना अकरा हजार रुपयेमध्ये राबवून घेतलं जातं. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारचा किमान वेतनाचा कायदा असताना सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागामध्ये काम काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये किमान वेतनाच्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही आणि किमान वेतनाच्या कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे हीच मागणी घेऊन आम्ही आंदोलन करतो. यांना सव्वीस हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे, त्याचबरोबर हक्काच्या रजा मिळाल्या पाहिजेत, पेट्रोल भत्ता मिळाला पाहिजे, या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही संप करतो आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हाधिकारी कचेरीसमोर आज बेमुदत धरणं आंदोलनही सुरू केलेलं आहे. महाराष्ट्र सरकारनं या मागण्यांकडे जर दुर्लक्ष केलं, गांभीर्यानं घेतलं नाही तर भविष्यकाळामध्ये आम्हाला आणखीन अधिक तीव्र आंदोलन करावं लागेल, हा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.